नाशिकरोड जेलरोड येथील वसंत विहार तुलसी पार्क जवळ समर्थनगरमध्ये स्वप्नपूर्ती श्री साईबाबा मंदिरात बालाजी सोशल फाउंडेशन प्रणित स्वप्नपूर्ती श्री साईबाबा मंदिर देवस्थानचा आठवा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबा मंदिरात साईबाबांची आरती उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. तसेच यावेळी महाप्रसादाचा परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला.
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. बाबा शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
या कार्यक्रमाचे आयोजक सुभाष चेवले, विजय सोनार, अरुण पेंढारकर, तेजस पाटील, विशाल गांगुर्डे, बापू जाधव, प्रशांत शिंदे, निलेश जिंजुर्डे, पॅडी चौके, प्रवीण गोसावी, शेखर पाटील, प्रतीक जगताप, आकाश पाटील यांच्यासह द्वारकामाई टेलिकॉम नाशिक व सर्व मित्रपरिवाराने हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. यावेळी परिसरातील असंख्य नागरिक, महिला, आबालवृद्धांनी श्री साईबाबा मंदिरात महाआरती व महाप्रसादाचा लाभ घेतला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.